श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक स्वागत. नेहमी आपण कांदा बटाटा भजी असं बनवत असतो, तर आज आपण वेगळं असं काहीतरी बनवणार आहोत. तर इथे मी घेतलेली आहे फुलगोबी, जी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मिठाच्या पाण्याने, अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. कॉलीफ्लॉवर घेतलेला आहे, गरम मसाला, मीठ, हळद, कसुरी मेथी, लाल मिरची पावडर, जिरा आणि हिंग घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकूयात. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जी फुलगोबी कट करून घेतलेली आहे स्वच्छ धुवून ती टाकणार आहोत यामध्ये, आणि फक्त आपण हे 3 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. 3 मिनिटं झाल्यानंतर आपण हे काढून घेऊयात. आता आपण हे काढून थंड करून घेणार आहोत. आता ही आपली फुलगोबी थंड झालेली आहे, यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकूयात. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल. लाल मिरची पावडर, गरम मसाला, मीठ, हळद आणि ओवा टाकूयात हातावर असा चोळून. ओव्याने खूप छान फ्लेवर येतो. कसुरी मेथी टाकून घेऊयात, ती पण हातावर अशी चोळून टाकून घ्यायची. हिंग टाकून घेऊयात. आता आपण हे मिक्स करून घेऊयात.
थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकूयात, जास्त पाणी टाकायचं नाही. अशा प्रकारे मी हातावर थोडंसं पाणी टाकून मिक्स केलेलं आहे. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण एक एक फुलगोबी अशी सोडून घेऊयात तेलामध्ये आणि मीडियम फ्लेमवर हे आपल्याला चांगलं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी फुलगोबी सोडून घेतलेली आहे तेलामध्ये. आता हे आपल्याला चांगलं ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूने तळून घ्यायचं आहे. मला हे काही तळायचं असेल तर काटेरी चमचा बरा पडतो, तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल त्याने तुम्ही करू शकता. हे बघा, कलर एकदम छान असा डार्क ब्राऊन झालेला आहे. एकदम क्रिस्पी अशी तळली गेलेली आहे आपली खूप फुलगोबी. आलटून पलटून 2-3 मिनिटासाठी आपण हे चांगली तळून घ्यायची आहे अशी. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशा प्रकारे बाकीची पण कोबी भजी तळून घेऊयात. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.